नमस्कार मित्रो हो मित्रो हो महायुती सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, त्याचबरोबर मुलींसाठी व युवकांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, मुलींसाठी व युवकांसाठी कोणत्या योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे आजच्या अर्थसंकल्पामध्ये, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, त्याचबरोबर मुलींसाठी व युवकांसाठी कोणत्या योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्र हो, पहिली जी योजना आहे महिलांसाठीची ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा उद्देश आहे की महिलांच्या आर्थिक, सामाजिक स्थैर्य, जीवनमान सुधारणे. या योजनेसाठी महिलांच्या वयाची अट असणार आहे एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि उत्पन्नाची जी अट असणार आहे ते अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, तीन कोटी पन्नास लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा महिलांना पंधराशे रुपये मानधन हे दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, दुसरी योजना आहे ती म्हणजे युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेअंतर्गत प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयांपर्यंत विद्यावेतन दिलं जाणार आहे. दरवर्षी सुमारे सहा हजार कोटी रुपयांचा खर्च यासाठी केला जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, तिसरी योजना आहे ती पण महिलांसाठीची, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत देखील मित्र हो, पात्र कुटुंबांना दरवर्षी तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, चौथी योजना आहे शेतकऱ्यांसाठी, ती म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. कृषी पंपांना विनामूल्य वीज दिलं जाणार आहे. साडेसात एच पी मोटर्स असलेल्या छोट्या मध्यम शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात येणार आहे. याचा लाभ चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना होणार आहे. त्यानंतर साडेआठ लाख शेतकऱ्यांना सौर पंप देखील देण्यात येणार आहेत. एकूण बावन्न लाख पन्नास हजार लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, मुलींसाठीची मोफत योजना राबवण्यात येणार आहे, ती म्हणजे मुलींना मोफत उच्च शिक्षण. मित्र हो, आठ लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या ओबीसी आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ मिळणार आहे. दरवर्षी दोन हजार कोटींचा भार राज्य सरकार यासाठी उचलणार आहे आणि राज्यातील जवळपास दोन लाख मुलींना याचा लाभ मिळणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे आज झालेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, मुलींसाठी व युवकांसाठी या महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.